नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मटर पालकची भाजी. हे खायला खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटर पालकची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक जुडी पालक घेतलेला आहे. याला स्वच्छ निवडून याला धुवून घेतलेला आहे. इथं मी एक कप मटर घेतलेला आहे, फ्रेश ताजा मटर घेतलेला आहे. सध्या मटरचं सीझन आहे तर मी फ्रेश एकदम ताजा मटर घेतलेला आहे एक कप. आता सुरुवातीला आपल्याला हे पालक बॉईल करून घ्यायचं आहे. मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. मी एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे. आता यामध्ये पालक घालायचं आहे आपल्याला. दोन मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला पालक हे बॉईल करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित बॉईल करायचं आहे आपल्याला. दोन मिनटं मी पालक बॉईल करून घेतलेला आहे. दोनच मिनटासाठी आपल्याला हे उकळत्या पाण्यात ठेवायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला हे पालक काढून घ्यायचा आहे. एका थंड पाण्यात आपल्याला हे पालक घालून घ्यायचं आहे. एका बॉईलमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा बॉईल करून घेतलेला पालक घालायचा आहे. आता आपल्याला हे दोन मिनटासाठी थंड पाण्यात पालक असंच ठेवायचा आहे. नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये बॉईल केलेला पालक घालायचा आहे आपल्याला. आता याची एक बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला पालकची. अशा प्रकारे मी पालकची पेस्ट करून घेतलेली आहे. न पाणी घालता त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. लगेचच आपल्याला आता भाजी करायला घ्यायची आहे. इथं मी एक पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तर ह्याला सुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून झालेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मीडियम साईजचे दोन कांदे कापून घेतलेले. कांदासुद्धा आपल्याला दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे.
कांदासुद्धा मी दोन मिनटं परतून घेतलेला आहे, थोडासा असा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक मोठं टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. तुम्ही छोटे असाल तर तुम्ही दोनसुद्धा घालू शकता. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतं. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया. टोमॅटो थोडं आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये घालायच्यात आपल्याला सुके मसाले, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. आता व्यवस्थित आपल्याला हे मसालेसुद्धा एक दोन मिनटं आपल्याला खालच्या टोमॅटो आणि कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. यावर आपल्याला झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालून मी हे मसाला शिजवून घेतलेला आहे. असा मस्त मसाला आपला शिजलेला आहे. याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तीन ते चार मिनिट मी सुके मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून हा मसाला शिजवून घेतलेला आहे. असा मस्त सॉफ्ट झालेला आहे आपला मसाला सगळा. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मटार. तर मटारसुद्धा आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिट ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट हे मटार शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट मी खालच्या मसाल्यामध्ये हे मटार शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला पालकची पेस्ट घालायची आहे. पालकची पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही पाणी घालायचं. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आपण अगोदरसुद्धा टोमॅटो शिजण्यासाठी मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला सहा ते सात मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे मी. समस्त कलर आलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला अशा मधून कट देऊन मिरच्या घेतलेल्या आहेत मी तीन, ते घालायचे आहेत आपल्याला. तर मिरच्या घातल्यानंतर आपल्याला आणखीन दोन मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मिरच्या घातल्यानंतर मी दोन मिनटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर. अशी मस्त झालेली आपली मटर पालकची भाजी. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबर बी खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.